इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ चौदावा, मिठाचा शोध. या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? उत्तर, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे. आ आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? उत्तर, हरिणे ठराविक जागी एका झाडाच्या बुंद्यापाशी असलेल्या दगडांना चाटतात या गोष्टीचे आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. ई खनिज मिठाला आपण काय म्हणतो? उत्तर, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. ई माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? उत्तर, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं टिंबटिंब केलं, त्याला खूप टिंबटिंब वाटलं. उत्तर, बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं, त्याला खूप आश्चर्य वाटलं. आ कंदमूळ खाताना रोज थोडा थोडा टिंबटिंब चाटू लागला. उत्तर, दगड. ई त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची टिंबटिंब. उत्तर, माती. ई ते पाणी त्याच्या टिंबटिंब नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. उत्तर, गुहेपर्यंत. प्रश्न तिसरा, अ आदिमानवाने दगड चाटून पाहिला. उत्तर, काही हरणे एका झाडाच्या बुंद्याशी असलेला दगड चाटताना आदिमानवाने पाहिले, म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. आ समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. उत्तर, आदिमानवाच्या हातापायांना खरचटून जखमा झाल्या होत्या, म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. ई समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. उत्तर, समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते. प्रश्न चौथा, तुमचे अनुभव लक्षात घेऊन सारणीत योग्य नावे लिहा.
सारणीमध्ये दिलेले कच्चे खाल्लेले पदार्थ, भाजून खाल्लेले पदार्थ, शिजवून खाल्लेले पदार्थ हे पदार्थ तुम्हाला लिहायचे आहेत. कच्चे खाल्लेले पदार्थ मुळा, गाजर, बीट, टोमॅटो. भाजून खाल्लेले पदार्थ पापड, भाकरी, शेंगा हे पदार्थ आपण भाजून खातो. शिजून खाल्लेले पदार्थ बटाटा, कोबी आणि वांगे इत्यादी काही पदार्थ आहेत ते आपण कच्चे, भाजून किंवा शिजवून खातो. तर अशा पद्धतीने ही सारणी तुम्ही आणखीन पुढे लांबवू शकता. प्रश्न पाचवा, कोणकोणते पदार्थ कच्चे खाणे अधिक चांगले असते याविषयी माहिती मिळवा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वतः लिहायचं आहे शोधून. तुमच्यासाठी प्रश्न पाचवा हा उपक्रम असेल. प्रश्न सहावा, हा खेळ खेळा. डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधा, नाकाने वास घ्या, पदार्थ ओळखा, त्यांची चव कशी असते ते लिहा. उदाहरणार्थ मिरची तिखट. तर हा खेळ खेळल्यानंतर आपल्याला काही पदार्थ दिलेले आहेत त्याचे आपण चव पाहूयात. मीठ खारट, आवळा तुरट, कारले कडू, चिंच आंबट, मसाला तिखट. प्रश्न सातवा, समानार्थी शब्द लिहा. अ जंगल रान, आ झाड समानार्थी शब्द आहे वृक्ष, ई लांब समानार्थी शब्द दूर, ई दिवस दिन, उ समुद्र सागर, उ पाणी जल. प्रश्न आठवा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. अ निरीक्षण करणे. वाक्य, मनोजने काढलेल्या चित्राचे बाईंनी निरीक्षण केले. आ कुतूहल वाटणे. वाक्य, प्राणी संग्रहालयात कोणकोणते प्राणी पाहायला मिळतील याचे दीपकला कुतूहल वाटले. ई अंगाला झोंबणे. वाक्य, थंडीमध्ये गार वारा अंगाला झोंबतो. प्रश्न नववा, मीठ या शब्दासोबत बाणाने दाखवलेला एक एक शब्द घेऊन वाक्प्रचार तयार करा. त्याचा अर्थ समजावून घेऊन वाक्यात उपयोग करा. तर या ठिकाणी मीठ बाणाने दाखवलेले शब्द खडा, महाग, जखम, जागणे.
तर याचे आपल्याला वाक्प्रचार तयार करायचे आहेत. उत्तरे: मिठाला जागणे, दोन मिठाचा खडा पडणे, तीन महाग या शब्दावरून वाक्यप्रचार, मिठाला महाग होणे, चार जखमेवर मीठ चोळणे. एक, मिठाला जागणे. अर्थ इमान व्यक्त करणे. वाक्य: सदुगडी अखेरपर्यंत इमानदार इमानदारांच्या मिठाला जागला. दोन, मिठाचा खडा पडणे. अर्थ एखादे काम बिघडणे. वाक्य: बसला अपघात झाला आणि सहलीच्या आनंदात मिठाचा खडा पडला. तीन, मिठाला महाग होणे. अर्थ अत्यंत दारिद्र्य येणे. वाक्य: प्रचंड पुरामुळे गाव उद्ध्वस्त झाले आणि जो तो मिठाला महाग झाला. चार, जखमेवर मीठ चोळणे. अर्थ आधीच्या दुःखात अधिक दुःख येणे. वाक्य: नापास झालेल्या रवीला वाईट बोलून महेशने त्याच्या जखमेवर मीठ चोळले. संपूर्ण पाठाचे स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.